नमस्कार, मी उमेश ढोंगडे, बखरलाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज एक असा विषय घेऊन आलो आहे ज्या विषयावरनं पुण्यातल्या राजकारणात खरं तर खळबळ माजणार आहे. केवळ पुण्यातल्या नव्हे तर राज्याच्या राजकारणात खळबळ माजणार आहे. एकनाथ शिंदे जे माजी मुख्यमंत्री आहेत, विद्यमान सरकारमध्ये नगरविकास मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि ते मुख्यमंत्री असताना त्यांनी जो एक निर्णय घेतला आहे त्या निर्णयावरनं केवळ पुण्यात नव्हे तर राज्यभरात खळबळ माजू शकते. <coughs> तो निर्णय काय आहे तर पुण्यातल्या अत्यंत मोक्याच्या ठिकाणची 2 एकर जागा जी ससून <clears throat> रुग्णालयाच्या समोर ससूनचं जे डेड हाऊस आहे त्याच्या अगदी अपोजिट सार्वजनिक बांधकाम खात्याची 2 एकर जागा ज्याची किंमत आजची बाजारभाव साधारण 500 ते 600 कोटी रुपये आहे, ती जागा एका खाजगी विकसकाला केवळ 60 कोटी रुपयाला द्यायचा निर्णय आधीच्या सरकारनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला होता. आणि हा विषय पुण्यातले आपले पुणेचे 3 ज्येष्ठ सदस्य आहेत, आपले पुणे एक स्वयंसेवी संस्था ते चालवतात, ते माझ्यासोबत आहेत. या तिघांनी या विषयाला वाचा फोडली आणि मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी या विषयाच्या संपूर्ण चौकशीचे आदेश दिलेले आहेत. अत्यंत गंभीर, अत्यंत मोठा हा असा विषय आहे. राज्याच्या राजकारणामध्ये खूप खळबळ माजवू शकतो आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जे काही आत्ता जी चर्चा आहे माध्यमांमध्ये शीतयुद्धाची, तर त्याला काही पदर आहे का, अशा पद्धतीची चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. पण मला असं वाटतं की आपल्या दृष्टीनं लोकांची जी मालमत्ता आहे ती कुणाच्या तरी घशात जाण्यापासून वाचली पाहिजे, एवढाच हा व्हिडिओ करण्याचा आणि या 3 मान्यवरांशी बोलण्याचा आपला उद्देश आहे. आपले पुणे ही यांची संस्था आहे. उज्वल केसकर, सुहास कुलकर्णी आणि प्रशांत बधे हे 3 माजी नगरसेवक आहेत पुणे महापालिकेतले. त्यामध्ये उज्वल केसकर आणि सुहास कुलकर्णी हे तर महापालिकेत विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. या तिघांनी हा विषय 2024पासनं राज्य सरकारकडं लावून धरलेला होता. मात्र त्या विषयाला, त्यांच्या प्रयत्नांना आज कुठंतरी यश काही प्रमाणात का होईना आल्याचं दिसतं. या विषयाला वाचा फुटल्याचं दिसतंय आहे. नेमका विषय काय आहे आणि त्याचे परिणाम काय झाले असते हे आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया. उज्ज्वलजी, नेमका काय विषय आहे हा?
नेमका विषय असा आहे की ससूनच्या समोरची जागा PWDची महानगरपालिकेच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये पण आहे PWDच्या नावाने. सन्माननीय नितीन गडकरी हे MSRDCचे मंत्री असताना त्याच वेळेला त्यांच्याकडे PWD खातं होतं आणि MSRDC अगदी इनिशियल स्टेजला होती. त्यावेळेला नितीनजींनी ही जागा MSRDCला ऑफिससाठी दिली.
की PWD MSRDC एका हातात हात घालूनच त्या काळात काम करत होते. त्या ठिकाणी त्यांनी ऑफिस करावं, त्या ठिकाणी त्यांची इस्टॅब्लिशमेंट असावी, कारण का आजूबाजूला सगळं सेंट्रल बिल्डिंग आहे, कलेक्टर कचेरी आहे, तो सगळा एरिया हा सगळा शासकीय कार्यालयांचा आहे, म्हणून तो दिला. त्या जागेचा वापर MSRDCने कधीच केला नाही, ते पोट भाडेकरू आहेत. आणि त्यांनी ही जागा टेंडर वगैरे न काढता कुठल्या तरी बिल्डरांना देण्याचा घाट घातला. हे जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हापासनं मी उज्वल केसकर, सुहास कुलकर्णी आणि प्रशांत बधे याला विरोध करतोय. आमचं म्हणणं असं आहे की आम्ही प्रस्ताव दिला होता, पुण्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकही कॅन्सर हॉस्पिटल नाही. ससूनच्या समोर आहे एक, प्रशांत बधेनीच सगळा त्याचा अभ्यास केला होता. ते म्हणले एक अंडरपास किंवा एक ओव्हरब्रिज टाकला की ते कनेक्टिव्हिटी होईल आणि 2 एकर जमीन लँड इतक्या प्राईम सरकारी कार्यालयाच्या इथं आणि पुण्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये कॅन्सर रुग्णालय करावं ही आमची मागणी होती.
बरोबर, अगदी अगदी समोर आहे.
तत्कालीन मंत्री, मी चुकत नसेल तर हसन मुश्रीफ ना, हसन मुश्रीफांनी सभागृहामध्ये सांगितलं की आम्ही या ठिकाणी कॅन्सर रुग्णालयाची हे करू.
याच जागेतच.
आता हो हो, म्हणजे विधानसभेच्या रेकॉर्डवर आहे हे.
ओके
आणि त्यावेळेला पालकमंत्री अजितदादा होते. अजितदादा म्हणले MSRDCला जर काय वाटत असेल तर आम्ही त्यांना पर्यायी जागा देतो, अगर हे ते जे कुठल्या बिल्डरला देत आहेत त्याची जी काय अमाऊंट होती ती आम्ही देतो, असं ते बोललेले आहेत.
ओके. नाही, मला तुम्ही आता बोलताना जो एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला तो की ही जागा मूळची सार्वजनिक बांधकाम विभागाची आणि त्यांनी ती MSRDCला लीजवर दिलेली होती, म्हणजे MSRDC या जागेचे पोट भाडेकरू आहेत.
हो हो, मग तेच आमचा आक्षेपाचा मुद्दा आहे, बरोबर आहे ना?
मग पोट भाडेकरूंनीच हा निर्णय घेतला.
बरोबर.
आमचा आक्षेप तोच आहे.
बरं,
आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला जागा दिली आहे कशासाठी?
मालक वेगळा आहे.
ऑफिससाठी. तुम्ही 60 कोटीसाठी एवढी मोठी समृद्ध हायवेने, काल आम्ही जाऊन आलो समृद्ध महामार्गावरनं, एवढी मोठी संस्था 60 कोटीसाठी स्वतःची जागा, प्राईम जागा कुठल्या तरी बिल्डरच्या घशात घालते, हेच आम्हाला पटलं नाही.
हा विषय तुम्ही कधी सुरू केला?
हा विषय आम्ही 2024ला जानेवारी महिन्यात सुरू केला.
बरं.
त्यावेळेला पहिलं पत्र आम्ही अजितदादांना दिलं होतं की ही जागा महत्त्वाची आहे, या ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटल होणे फार गरजेचं आहे.
बरं.
या शहराला, पश्चिम महाराष्ट्राला या जे रुग्ण मुंबईत जातात डायरेक्ट उपचाराकरता, तर त्यांना हे पुणे हे मध्यवर्ती पडतं, इथं कॅन्सर हॉस्पिटल होणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे त्यांनी ह्यांना तशी घोषणा करायला लावली होती असं मुश्रीफांना सभागृहात.
बरं.
त्यामुळं त्या विषयाला वाचा फोडल्यानंतर आम्हाला हे जरा बरं वाटलं होतं की जागा वाचते आपली, शहरातली मोक्याची जागा आहे.
आणि ससून हॉस्पिटलच्या शेजारचीच जागा आहे. जसं मुंबईतलं हिंदुजा हॉस्पिटल आहे, इकडे एक हॉस्पिटल रस्त्याच्या या साईडला एक हॉस्पिटल आहे, मध्ये पूल टाकला आहे फक्त, इकडून तिकडे जायला जागा, असं सोयीस्कर जागा होती.
बरोबर आहे. बरोबर. बरं, तुम्ही असं म्हणता की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना नगरविकास खातं त्यांच्याकडे तेव्हाही होतंच, तर ते मुख्यमंत्री असताना हा निर्णय झालाय असं तुमचं म्हणणं आहे, पण खरोखरच निर्णय झालाय का प्रस्ताव आहे?
नाही, आमच्या माहितीप्रमाणे निर्णय झाला आहे. निर्णय झाला आहे म्हणजे कसा निर्णय झाला आहे याच्या वर्तमानपत्राची काही जाहिरात दिली होती का, काही हे केले का, आम्ही सगळी चौकशी केली, पण MSRDचा एकही अधिकारी बोलायला तयार नाही. पुण्यातले अधिकारी म्हणतात आमचा आम्हाला काही माहिती नाही, जी काय माहिती आहे ती मुंबईला.
बरं,
मुंबईमध्ये आम्ही माहिती म्हटलं जाहिरात तरी द्या आम्हाला की बाबा जाहिरात दिली आहे, तुमची जागा देण्याची सरकारची नियमावली आहे, जागा वाटपाची सरकारची नियमावली आहे, टेंडर काढावं लागतं, त्याचं काय केलं आहे का तुम्ही?
ओके.
काहीही त्याचे उत्तर देत नाही आहेत.
आता प्रशांतजींनी सांगितलं की अजित पवारांना तुम्ही गेल्या वर्षी निवेदन दिलं होतं, पण आत्ता नव्यानं तुम्ही कोणाकडे फॉलोअप करता याविषयी?
नाही, या विषयाचा फॉलोअप आम्ही
या विषयाचा फॉलोअप करण्यासाठी ज्यावेळेला एक 15 दिवसापूर्वी ही जागा देण्याच्या संदर्भात फायनली प्रयत्न सुरू झालेले आहेत असं समजलं, त्यावेळेला आत्ताचे असलेले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे या तिघांनाही आम्ही आमचा प्रस्ताव दिला की ह्या ठिकाणी पुणेकरांची ही खरी गरज आहे आणि मागं आपण या संदर्भामध्ये निर्णय केलेला होता की इथं कॅन्सर हॉस्पिटल होणं आवश्यक आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये कोणतेही राजकारण न आणता पुणेकरांच्या सेवेसाठी आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जसं आज मुंबईला आहे टाटांचं असेल किंवा नागपूरला देवेंद्रजींनी एवढं मोठं कॅन्सरचं हॉस्पिटल आत्ता आपण जो समृद्धी मार्ग संपतो तिथून डाव्या हाताला आम्ही कालच तिथं भेट दिली, इतकं सुंदर हॉस्पिटल उभं केलेलं आहे की ज्याच्यातून सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी न्याय मिळेल. तशा पद्धतीचं जर ही जागा आपल्या हातात आहे, एक रुपया त्याला खर्च नाही आहे, या ठिकाणी जर हॉस्पिटल झालं तर पश्चिम महाराष्ट्र पूर्णपणे ह्या कॅन्सरच्या रोगापासून मुक्त करण्यासाठी त्या उपचार मिळण्यासाठी ह्याचा नक्की उपयोग होईल. हाच फक्त आमचा त्याच्या मागचा उद्देश आहे, बाकी राजकारण ह्याच्यामध्ये काही नाही.
येस, उज्ज्वलजी सुरुवातीला.
नाही, त्याचप्रमाणे चंद्रकांत दादा पाटील, माधुरीताई मिसाळ आणि या शहराचे खासदार असणारे केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ या तिघांनाही आम्ही निवेदन दिले की बाबा आपल्या शहराचा विषय हा वाचवा म्हणून.
बरं, बरोबर.
धीरज कुमार पण परवा दिवशी
परवा आणि ह्या विषयाची चालना कशी झाली की वैद्यकीय शिक्षण सचिव धीरज कुमार आले, ससूनमध्ये त्यांनी मिटिंग घेतली, सगळं झालं आणि त्यांनी पत्रकारांना असं सांगितलं की रुग्णालय उभारण्याचा, कॅन्सर रुग्णालय उभारण्याचा प्रस्ताव पूर्ण तयार झाला आहे, पुढच्या काही दिवसात हा प्रस्ताव आम्ही मंत्रिमंडळासमोर ठेवणार. आणि त्याच वेळेला आम्हाला कळालं की इथं पत्रे मारण्याचं काम सुरू झालं आहे.
अच्छा, म्हणजे या जागेवरचा तो प्रस्ताव होता.
हो हो, ह्या 4 दिवसापूर्वीचा हा प्रस्ताव होता. त्यांनी पुण्यात सांगितलं. मग म्हणलं मग आपल्या डोळ्यासमोर रुग्णालय होता होता बिल्डर तिथं स्वतःचं मोठं टोले जंग कमर्शियल कॉम्प्लेक्स करणार आणि विकून टाकणार.
ओके ओके. आता याच्यामध्ये नेमकं स्टेटस काय? मी आता बोलताना सुरुवातीला प्रस्तावना करताना असं म्हटलं की याची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले असं मी म्हटलं, पण खरोखर वस्तुस्थिती काय आहे?
नाही, मग आम्ही 4-5 दिवस पुण्यामध्ये नाही, त्यामुळे वस्तुस्थिती माहिती नाही, पण चौकशीची आमची मागणीच नाही आहे.
बरं, तुम्ही ते थेट रद्द करा.
आमचं तर म्हणणं आहे स्थगित करून टाका तातडीने, चौकशी करून काय निष्पन्न होणार नाही आहे.
खरंच आहे, पुणेकरांच्या दृष्टीनं, एकूण सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीनं ही लोकांची जागा आहे, सरकारची जागा आहे आणि हे अगदी अल्प किमतीमध्ये कुठल्या तरी बिल्डरच्या घशात घालणं आणि जी खरं तर ज्या जागेची गरज तुम्ही आता म्हटलं तसं कॅन्सरसारख्या मोठ्या रुग्णालयासाठी होऊ शकते, असं असताना केवळ 60 किंवा 70 कोटी रुपयामध्ये हे खाजगी विकसकाच्या घशात घालणं हे निश्चितपणे चुकीचं आहे. हे कुठलाही सर्वसामान्य माणसाला आवडणार नाही आहे. खूप चांगला विषय तुम्ही उपस्थित केला. फक्त यातला एक शेवटचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. या सगळ्या विषयामध्ये भारतीय जनता पक्षाच्याच एका विद्यमान मंत्रिमंडळात असलेल्या राज्यमंत्र्यांचे कुटुंबीय या सगळ्या डीलमध्ये, म्हणजे ज्या विकसकाला विकतायत त्या डीलमध्ये सहभागी आहेत अशी एक चर्चा आहे, तर नेमकी माहिती काय आहे?
नाही, आमच्याकडे याची माहिती नाही. आमची भूमिका स्पष्ट आहे. ही जागा सरकारची आहे, ही जागा पुण्यात आहे, ही जागा पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांसाठी वापरण्यात यावी. कोण माणूस आहे, कुठला कोण मंत्री आहे, कोणाला जागा देते, माझा मुलगा जरी घेत असला तरी माझा विरोध आहे त्याला.
येस, खूप धन्यवाद. खूप एक चांगला विषय पुणेकरांचा, सर्वसामान्य माणसाचा खरं तर तुम्ही उपस्थित केला. बखर लाईव्हच्या वतीनं मनापासून धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.